spicykick या चॅनेलला मी भेट दिली आणि मी आश्चर्यचकित झालो. 29 मिलियन, 23 मिलियन, 20 मिलियन एवढे व्ह्यूज आलेत, ते पण मराठी शॉर्ट्स व्हिडिओवरती. एवढे व्ह्यूज येऊ शकतात याची मला कल्पना नव्हती. त्यानंतर मला वाटले त्यांची कमाई पण बघितली पाहिजे. मी लगेच क्रोम ब्राउझरवरती गेलो, सोशल ब्लेड नाव सर्च केलं आणि परत एक मला झटका बसला. मागच्या 30 दिवसांमध्ये 40,000 लोकांनी spicykick या चॅनेलला सबस्क्राईब केले आहे आणि मागील 30 दिवसांमध्ये 66 मिलियन व्ह्यूज आले आहेत. आतापर्यंत स्पायसी किकचे सबस्क्रायबर 1.1 मिलियन म्हणजे 10 लाखापेक्षा जास्त झाले आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती टोटल व्ह्यूज 1.1 बिलियन एवढा आकडा पार केला आहे. आतापर्यंत 355 व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केले आहेत. त्यामध्ये 8 व्हिडिओ हे लॉंग व्हिडिओ टाकले आहेत आणि 347 हे शॉर्ट्स व्हिडिओ टाकले आहेत. 16K dollar shorts चॅनलवरती एवढी कमाई होते, आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. तुम्ही सुद्धा कोणत्याही युट्यूबरची कमाई सोशल ब्लेड या साईटवर बघू शकता. चला तर मग बघूया हा spicykick कोण आहे आणि त्याचबरोबर त्यामधले पात्र पण बघू. Manoj Shinguste बारक्या हे पात्र कार्तिक स्वीकारतो. कॅमेरामॅन विजया शिंगुस्ते त्यांची बायको आहे. Manoj Shinguste यांचे मराठी भाषेवर प्रभुत्व आहे. उदाहरण द्यायचं झालं तर ते मांजराला वाघाची मावशी म्हणतात आणि कुत्र्याला श्वान म्हणतात आणि हेच त्यांचं वेगळेपण लोकांना खूप आवडले. spicykick या चॅनलला जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला बहुतेक व्हिडिओ त्यांचे मिलियनच्या घरात गेलेले दिसतील. हे सर्व सांगण्याचा उद्देश म्हणजे आपला एक गैरसमज आहे, शॉर्ट्स व्हिडिओ पैसे कमवत नाहीत म्हणून. सर्वसाधारणपणे 1 लाख व्ह्यूजवरती $1 बनतो. शॉर्ट व्हिडिओचा एक प्लस पॉईंट म्हणजे सबस्क्रायबर हे झपाट्याने वाढतात आणि शॉर्ट्स व्हिडिओवरती व्ह्यूजही खूप येतात. समजा आपण महिन्याला 12-13 व्हिडिओ अपलोड केले, महिन्याला जर 10 व्हिडिओवरती 2 मिलियन व्ह्यूज आले तर 1 लाख व्ह्यूजवरती $1 प्रमाणे 20 लाख व्ह्यूजवरती $20 बनतील. तर 10 व्हिडिओंचे 2 करोड व्ह्यूज येतील म्हणजे $200 बनतील आणि ते इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट केले 86 ते 87 रुपये $1, तर महिन्याला 16 ते 17 हजार रुपये बनतील आणि स्पॉन्सरशिपचे पैसे येतील ते अलग.